आज आपण आपल्या किचनमध्ये एक असा कठीण वाटणारा पदार्थ आहे, पण तो सोप्या पद्धतीनं असा आपण करायचा प्रयत्न करूया. आणि मी आज आपल्याला सोनपापडी हा एक छानपैकी असा पदार्थ दाखवणार आहे. तर त्याचं साहित्य आधी आपण प्रथम बघूया. त्याचं साहित्य म्हणजे फार असं साहित्य नाही, 2-3च साहित्य आहे. त्याच्यासाठी मी प्रथम घेतला आहे 100 ग्रॅम बेसन घेतलं आहे, 50 ग्रॅम मैदा घेतला आहे आणि 150 ग्रॅम साखर घेतली आहे आणि एक 2-3 चमचे आपल्याला तूप लागणार आहे. हा अगदी अर्धा चमचा लिंबू रस, वाटलं तर वेलची पावडर हवे असं पण नाही की नाही घातलं तरीही चालतं. डेकोरेशनसाठी आपल्याला नंतर बदाम पिस्ते लागणार आहेत, तेही आपल्या आवडीनुसार हवेतच असं काही नव्हे. आता मी प्रथम काय करणार आहे, तर प्रथम मी बेसन आणि मैदा असं सुखं भाजून घेणार आहे. 100 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे, तुम्हाला माप मी परफेक्ट सांगते, आणि 50 ग्रॅम मैदा असं अगदी दोन्ही असं साधं भाजून घेणार आहे. त्यावर नंतर तूप घालणार आहे. त्यामध्ये भरपूर तूप घालायचं नाही आहे आपल्याला, म्हणजे अगदी बेसन पातळ करण्या इतकं आपण तूप त्याच्यात घालणार नाही आहोत, कमी घालणार आहोत. एक 2-3 चमचे तूप घालणार आहे मी. आणि अशी छान आपण लच्छेदार सोनपापडी करणार आहोत. एकदम असं मंद आचेवर भाजायची, हे बेसन आणि मैदा मंद आचेवर भाजून घ्यायचं. केव्हाही बेसन भाजताना मंद आचेवरच ते भाजावं लागतं. कलर बदलेपर्यंत मात्र भाजायचं आणि नंतर आपण त्याच्यात तूप घालूया. असं छान भाजून घेऊया. आणि मैदा चांगल्यापैकी भाजून होत आला, आता त्याच्यात मी तूप घालणार आहे. 2 चमचे तूप घातलंय. आता हे तुपावर परत आपण हे छान भाजायचंय. हे अगदी पातळ होईपर्यंत आपल्याला भाजायचं नाहीये. नेहमी आपण बेसन जसं पातळ होईपर्यंत लाडवाचं भाजतो असं काय आपल्याला हे भाजायचं नाहीये. हे केवळ अगदी पीठ छानपैकी भाजून खमंग भाजून घ्यायचं. आणि आपली सोनपापडी खमंग झाली पाहिजे, बेसनचा वास छान आला पाहिजे. काही जण मैदा जास्त घेतात आणि बेसन कमी घेतात. मी उलटं केलं आहे, बेसन जास्त घेऊन मैदा कमी केला आहे. हे आपण मुगडाळीची सुद्धा करू शकतो. ज्यांना बेसन खायचं नाही त्यांच्यासाठी आपण मुगडाळीची सुद्धा करू शकतो. असं छान रवाळ बेसन भाजून घ्यायचं.
बेसन आणि मैदा हलकं होईपर्यंत आपण हलकं होईपर्यंत आणि कलर बदलेपर्यंत चांगलं भाजून घेतलं आहे. तर मी हे खाली उतरून ठेवणार आहे, कारण ही कढई गरम आहे, त्याच्यामुळे ते अजून थोडं भाजलं जाईल, त्याचा रंगही थोडा अजून बदलेल. त्याच्यामुळे हे मी आता गॅस घालवते. साखरेच्या पाकाची तयारी करूया. आता ही मी 150 ग्रॅम साखर घेतली आहे. हा आपल्याला आता पक्का पाक करायचा आहे. नेहमी आपण गोळीबंद पाक करतो तसा, आणि थोडा कलर बदलेपर्यंत असा आपण पाक करणार आहोत. साधारण अर्धी वाटी मी पाणी घालणार आहे. आणि आता हा आपण पाक तयार होत ठेवणार आहोत. साखरेचा पाक करूया. गोट्या आला आहे तो बघ. आता आपण एका ह्या पॅनला मी तूप लावून ठेवणार आहे. याच्यावर आपला पाक तयार झाला की आपण ओतणार आहोत. चाळून घेणार आहे. जोपर्यंत आपला पाक होतोय तोपर्यंत हे मी बेसन चाळून घेणार आहे. तर हे बेसन आपण चाळून घेऊया, म्हणजे ते छान आपल्या पाकात व्यवस्थित मिक्स होतं. हे बघा, छान असं मी सगळं करून घेते. पाकात एक अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. पाक आपला स्वच्छ पण होतो चांगला आणि त्याला एक तकाकी येते. आणि हा रंग बदलेपर्यंत आणि पक्का पाक असा आपण करायचा आहे. पाक कसा चेक करायचा तो दाखवते. आणि हा पक्का पाक आणि थोडा कलर बदलेपर्यंत, कॅरॅमल होईपर्यंत असा पाक आपण ठेवायचा असतो. हा बघा, अजून याची गोळी झाली नाही आहे. पूर्ण गोळीबंद पाक झाला पाहिजे. अजून याची गोळी झालेली नाही आहे. हा बघा, अजून एकत्र येत नाही आहे, त्याच्यामुळे अजून आपला पाक व्हायचा आहे. मी थोडी वेलची पावडर टाकून घेते. काही जरूर नाही आहे, एवढा सुंदर स्वाद येतो त्या बेसनाचा, तरीसुद्धा मी थोडी टाकून घेते. तर आपण पाक चेक करूया. तर आपला बऱ्यापैकी पाक होत आला आहे. ही बघा, आता ही गोळी आपली अजूनही याची पक्की गोळी व्हायला हवी आहे, पण आता गोळी झाली आहे आपल्या पाकाची. हे बघा, अजून पाकाचा रंग बदलायला हवा आहे, थोडं कॅरॅमल सारखा रंग आला पाहिजे. त्याच्यामुळे अजून आपण 2 मिनटं पाक करणार आहोत. हा बघा, अजून रंग बदलला नाही आहे. कलर थोडा पाकाचा बदलत आला आहे. अशी हातानंही तुम्हाला चेक करायची दाखवते. चाचणी हे बघा, घट्ट घट्ट तार आली की आपला पाक गोळीबंद पाक तयार झाला. हा बघा, आता कलरही बदलायला लागलाय. इथे तुम्हाला परत टाकून दाखवते.
ही बघा, ही आता आपल्या पाकाची गोळी व्यवस्थित तयार होते. ही बघा, आता आपल्या पाकाचा रंगही बदलला आहे आणि आपला पाक गोळीबंद तयार झाला आहे. आता हा पाक आपण या मी एका पॅनवर तूप लावून घेतलं आहे. पाक चिकटू नये म्हणून मी तूप लावून घेतलं आहे आणि तुपावर आता आपण हा पाक ओतून घेणार आहोत आणि तो थंड होईपर्यंत त्याची वाट बघणार आहोत. थंड झाल्याशिवाय पुढची कृती आपल्याला करता येणार नाही आहे. आता हा मी ओतते. किती सुंदर रंग आलाय बघा. हे असं आपलं हे तयार आहे. आता आपण हे गार झाल्याशिवाय आपल्याला हातात घेता येणार नाही आहे. हातात घेता आलं की आपण पुढची कृती दाखवणार आहे मी तुम्हाला. किती सुंदर झालं आहे बघा. थोडं गार होईपर्यंत आपल्याला ही वाट बघायला लागते, पण आपलं पाक बरोबर झालेला आहे आणि आपण आता पुढची कृती, महत्त्वाची कृती करणार आहोत. हे बघा, हे असं किती सुंदर रंग दिसतोय बघा. मी करतानाही मजा येते. तुम्हाला बघताना सोपं वाटत असेल पण ते सोपं नाही आहे. गरम आहे त्याच्यामुळे रंग बघा किती सुरेख येतोय तो, किती छान दिसतंय बघा. असं एक 15-20 वेळा तरी चांगलं असं ओढायचं हे. कलर बघा किती सुंदर दिसतोय तो. असं त्याच्यात दोरे सुटले पाहिजेत. जसं आपण हे असं ओढत जाऊ तसे त्याचे दोरे सुटतात. करताना खूप मजा येते.
हे बघा, असे छान असे लच्छे आपल्याला दिसायला लागतील. असं करून त्याचा एक रोल करून घ्यायचा आहे, राऊंड करून घ्यायचा आहे. आता आपण हा रोल पिठात घेऊया. सगळं मिक्स करत घ्यायचं पीठ त्याच्यात. हे बघा कसे सुंदर लच्छे सुटतायत ते. हे असं आपण छान ओढून ओढून तर एकदम मस्त असे आपले लच्छे सुटलेत, एकदम बारीक. अजून आपलं हे सगळं पीठ मी त्याच्यात मुरवणार आहे. एवढं सुंदर दिसतंय ना. खूप मजा येते करताना. असं आपलं मस्त तयार झाली ती. एकदम मस्त आपली लच्छेदार अशी.
बघा आपली एकदम सुंदर अशी सोनपापडी एकदम मऊ लुसलुशीत. हे बघा किती सुंदर लच्चे सुटलेत ते. एकदम छान अशी सोनपापडी आपली झालेली आहे. हे अगदी जरासं पीठ आपलं उरलं आहे, ते आपण कशात तरी इतर वापरू शकतो. आता आपण हे मस्तपैकी त्याचे तुकडे करूया. गार्निशिंग करून छानपैकी तुकडे करूया. बघा किती सुंदर एकदम एकदम बारीक असं रेशमासारखी झाली. जसं जसं आपण ताणू तशी तशी ती एकदम अगदी सुंदर होते. हे बघा, तुम्हाला मुद्दाम अशी अशी एकेरी एकेरी करून दाखवते मी. किती सुंदर हे बघा, एकदम नाजूक अशी झाली आपली सोनपापडी. दाखवते तोडून तुम्हाला. हे बघा, जितकी आपण ताणत जाऊ तेवढे त्याची सुतं आणखीन बारीक बारीक लच्चे येतात, लच्चे. हे बघा, एकदम मस्त अशी आपली सोनपापडी तयार आहे. आता आपण गार्निशिंग करूया त्याला. पीठही उरलं नाही आपलं, अगदी चिमूटभर पीठ उरलं आहे, ते सुद्धा मिसळू शकेन पण राहून दे आता. असं झटकून घ्यायचं म्हणजे मग पीठ आपलं येत नाही. तर ही आपण एका प्लेटमध्ये घेऊया, गार्निशिंग करूया सुंदरपैकी. हे बघा केवढी मस्त झाली, एकदम छान. एका छोट्या वाटीत घेऊन आपण त्याला मस्तपैकी हे बघा, आता आपण असे वाटीत पिस्ते घालणार आहोत. त्यावर आपली मस्तपैकी अशी सोनपापडी सेट करणार आहोत सुंदरपैकी. एकदम लच्चेदार सोनपापडी आपली तयार आहे.
परत दुसरी छान अगोदर गोल करून घ्यायचा, अगदी असा लच्चे काढून, आणि मग त्याचे किती सुंदर आली आहे बघा, एकदम एकदम सुतासारखी अशी. जितकी आपण ती गार होईल तेवढी आणखीन खुसखुशीत होत जाईल. हे बघा किती मस्त. अशी आपण आता ही केवढी ही बघा किती बारीक बारीक त्याला लच्चे आले ते. असं आपण आता हे सेट करायचं. आपल्याला हवा असेल तसा आकार द्यायचा त्याला. वड्या कापल्या तरीही चालतात. हा बघा, अशी छान करून घ्यायची, आपणच मोकळी करून घ्यायची, म्हणजे मग खातानाही आपल्याला एकदम सोपं जाईल. बाजारची आणण्यापेक्षा आपण घरी केलेलं आपल्याला साहित्यही माहिती असतं, आपण काय काय घातलं आहे. आता ह्याच्यात आपण साजूक तूप घातलेलं आहे, म्हणजे आपल्याला बाधायचा काही प्रश्नच नाही. लहान मुलांना देऊ शकतो, म्हाताऱ्यांना देऊ शकतो, कोणीही खाऊ शकतो. असं हे आपलं घरी केलं असलं की आपल्याला काय आत साहित्य काय आहे हे माहिती असतं बाजारचं आणून खाण्यापेक्षा. त्याच्यात आपण जर बेसन खायचं नसेल तर मुगडाळही वापरू शकतो, तीही मी दाखवीन तुम्हाला परतच्या वेळी करून. मोठ्या हव्या मोठ्या काढायच्या वड्या. अशी ही आपली खूप कठीण वाटणारी रेसिपी पण मी तुम्हाला सोप्या पद्धतीनं दाखवली आहे. अशी ही पापडी खाण्यासाठी तयार आहे. ह्याचा माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. कमी साहित्यात, कमी वेळात आणि तसं म्हणजे जरी कठीण वाटली तरी एकदम सोपी कृती आहे. तुम्ही नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.